हा बस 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 बस, या इकडे अजून पुढे या.
थांबा, डोळे बंद करायचे, थांबा जरा.
जाऊ दे, भारी वाटलं मला पण.
हा.
हा.
अगं.
पडल्या उचलायला येणार नाही. अरे येती.
हा? त्याला येताना लोक म्हणे की अरे विनू सायकलीवर आहे.
मित्र विचारतात विनू सायकलीवर आहे. नाही रे, तो पोरगा म्हणतो पुढचा विनू सायकलीवर नसन.
हम चले इस पहाड में. आता विनायक भाऊची केटीएम आहे ना, बाबाला देऊन टाकतो असं वाटतंय मला. विनू सायकलीवर भारी दिसतो तू पण. जुना सायकलीवर चालायचा ना तू?
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत.
तर मित्रांनो, हा, बोल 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 तू बोल.
विषय असा झालाय, आमचे बाबांच्या सारख्या सारख्या सायकली चोरी जात्या. आता तिसरी सायकल आम्ही बाबांना घेतोय. आता जर परत ही बाबा सायकल चोरीला गेली तर तुम्हाला आम्ही सायकल घेत नसतोय, कारण की भरपूर दिवस झाले. आता मध्ये एक महिना झाला असेल बाबांची सायकल चोरीला गेली, आपल्या घरापासून गेली.
हा.
आपल्या घरापासून गेली. तर आता आम्ही नवीन सायकल घ्यायला आलोय बाबांना.
आणि बाबांची घेतली पण आहे आणि बाबांना माहित नाही की आम्ही बाबांना सायकल घेऊन देतोय करून.
घेतली पण आहे. हा, सरप्राईज देतोय आम्ही एक. बाबा येते पायी पायी येते बरं काय.
मागच्या वेळेस पण बाबाची नवीनच हा.
सोडा ना आम्हाला तिथं. आणि तुम्हाला सायकलच घेऊन देतो. मग कसं सायकल असल्यानंतर येते कधी पण जाता येतं. मग आज सायकल घ्यायला आलोय आम्ही आणि सायकल घेऊन डायरेक्ट बाबांपाशी जाणार आहे. पहिले घरी जाऊ, घरी जायचं.
हा. आणि मित्रांनो घरी पण माहित नाही बरं का, आमच्या पण घरी माहित नाही, मम्मीला पण माहित नाही आणि कोणालाच माहित नाही.
कोणालाच नाही सांगितलं.
आम्ही डायरेक्ट दोघं जण निघालो, म्हणलं बाबाला आज सायकल घ्यायची म्हणजे घ्यायची. त्यातमध्ये विनायक भाऊ आणि मी दोघं मिळून सायकल घेतो बाबांना. आणि एकदम म्हणजे किती दिवसापासून बाबा चालत चालत घरी येते, चालत चालत घरी येते. मग आज वाटलं की नको
बाबा काय करते, बाबा नीट सायकलीची काळजी घेत नाही पहिली गोष्ट म्हणजे.
हा ना, सायकल
बाबा परत तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही माहिती तुमच्याशी मोबाईल नाही पण मी तुम्हाला दाखवतो की तुम्ही आता ही सायकल घेतल्यानंतर व्यवस्थित वापरा, कुठं पण ठेवू नका, कुलूप लावा तिला.
कुलूप पण दिलंय तुम्हाला घेऊन यावेळेस.
कुलूप पण घेऊन दिलेलं आहे यावेळेस, म्हणजे मागच्या वेळेस नव्हतं घेऊन दिलं, पण बाबा कुठं जात नसते. बाबा काय करते, दुकानापाशी सायकल लावते, झोपून घ्या. आणि यावेळेस सायकल घरापासून चोरी गेली.
डायरेक्ट घरापासून. ही घेऊ ना, ही चार टायर वाली बाबाला. हा.
बाबाला पाय उडू लागतील नाही गेला.
<laughs> मग हे बघ त्याच्यामध्ये ही पण आहे विनू, हे बघ ही साईडची. हा, तर चला मित्रांनो, बघत राहा मस्त पैकी.
असं काही नको घेऊ.
असं काही नको ना. हे आमचा भोल्या शेट पण आलेला आहे. भोल्या दिसत नाही तू, इकडे इकडे. हा तर बघा भोल्या पण आलाय आमचा मस्त पैकी.
तर चला, तुम्ही ना पूर्णपणे व्हिडिओ बघत राहा. चला देखूया पुढं. तर फायनली मित्रांनो, आमची सायकल घेऊन झालेली आहे. आता आम्ही घरी चाललो सायकल घेऊन. पहिले मम्मी त्यांचे रिॲक्शन घेऊ. आणि <laughs> सायकल कोण चालवते माहिती आहे का तुम्हाला? आता विनायक भाऊ स्वतः सायकल चालू राहिले. काय रे बोले? त्यात मी ना थोडा एक नट आवडायचा राहिला होता, तो शिटाचा नट होता तो आता.
डायरेक्ट KTM वरून सायकलीवरती. आता लोकांची रिएक्शन बघावं लागतील मला. स्टँड वरती घेऊन जाऊ सायकल?
स्टँडवरती घेऊन जाशील का? स्टँडवरतून डायरेक्ट सरळ सरळ चल. विनय, मग शीट फिरली होती का?
सायकलीवर. त्यांच्याकडून नट राहिला.
नट राहिला होता का? चालूच असतं थोडंफार, म्हणजे सगळं आवळता आवळता काहीतरी आवळायचं राहूनच जातं. तर चला. बघ ना कसं चालवते. माझ्या नशिबाची हो एक परी आज तू. बघ, रील स्टार सायकल चालवते म्हणते पोरं. ए, विनोद धडकशील. पाहिलं ना आमच्या लय इस पहाड में. आता विनायक भाऊची KTM आहे ना, बाबाला देऊन टाकतो असं वाटतंय मला. विनोद, सायकल भारी दिसतो तू पण. जुना सायकलीवर चालायचा ना तू? तो म्हणतो एका साईडला ब्रेक कसा दाबू? चल हळूहळू आहे, अचानक मध्ये ब्रेक लागला नाही ना. स्टंट मारणार आहे म्हणे आता.
घंटी वाजव.
घंटी वाजव, घंटी घंटी दिली तुला. हा, तर हार घेतले हार. पाहिलं ना, असे इतके भंगार लोक आहे ना, लय जोरात जोरात वाजवते हॉर्न. तर हार घेतले, आता आहे ना पेढे घेऊ, पेढे आपण पेढे BM मध्ये. तर हा पेढा घ्यायचं ठरलंय आमचं. तो बघा, तो काढला तिथे आहे ना बोला. हा? जी होती मनात ती चालली दारात. बाकी नाही, गुलाबजाम वगैरे नाही घ्यायचे आम्हाला. हार घेतलाय आणि पेढे घेऊ आता मस्तपैकी. दुसरं काय खायचं नाही आपल्याला जास्त एवढं. का बोला? लॉलीपॉप घ्यायचा तुला? तुला एक लॉलीपॉप घेऊन देतो, चल. तर अशाच प्रकारे आम्ही दोघांनीही लॉलीपॉप घेतलेले आहे, कारण की एकदम लहानपणाचे दिवस आठवून गेलेले. हा बोला लॉलीपॉप खातोय. भारी लागतंय रे बाबा. आहे ना? विनू, लहानपणाचे दिवस आठवले ना? या बोलायला फास्ट घेतो भाऊ. आता आता बघ किती हळू घेईन बघ, आता किती हळू घेईन बघा. मला चाललं होतं बघ तुला एक लॉलीपॉप आणावा.
अरे पोरं डायरेक्ट विचार पडली, KTM वरून सायकलवरती कसं काय आलं? अरे म्हटलं मला घेतली घेतली बरं का, जी होती मनात ती चांगली दारात.
हा, लावा ताकद.
त्याला विचार, मी सायकल दिसतच नाही आला.
अरे बाबा, हा सायकल दिसायचा का रे पहिले? हो, घेतली बर का. चल, काय बोलला?
मग अशी एक म्हणतो मला कॉंग्रॅच्युलेशन म्हटलं, धन्यवाद भाऊ.
काय मग, का बरं म्हणलं कॉंग्रॅच्युलेशन?
अरे मी कोणतरी म्हटला, तो पोरगा मित्र म्हणजे आपला, तो मला म्हणे, नाही त्याचा मित्र त्याला म्हणे की अरे विनू सायकलीवर, म्हणे की नाही रे विनू कस काय सायकलीवर,
हा. शक्यच नाही म्हणे हा.
त्यांनी बघितलं मला, त्यांनी बोलायच्या आधी म्हटलं घेतली बरं का, मग तो आता बोलतो
तो डायरेक्ट भामच झाला असं.
चल.
विनू पण भारीच सायकल हा, दुख मला देऊन टाक. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहे. आता बघा विनोद भाऊ आले. मम्मी ते आलेच नाही ना. मम्मी.
बरं का बोला, सायकल घेऊन आले. कोणाला घेतली? बाबाला. बाबाला घेतली ना.
मग आता आम्ही घेऊन काय करणार आहे?
हा.
हम्म? अगं त्याला विनूला म्हणे
डोळ्यात पाणी पाहिजे.
हा, त्याला येताना लोक म्हणे की अरे विनू सायकलीवर आहे.
मित्र मित्र विचारतो विनू सायकलीवर आहे, नाही रे तो पोरगा म्हणतो पुढचा विनू सायकलीवर नसन.
जाऊ दे, भारी वाटलं मला पण.
हा.
हा.
अगं गप रडू नको, चल आवर, जायचंय आपल्याला बाबाच्या घरी.
हा जाऊ ना. बघा सायकल घेतली नातवंडांनी.
म्हणजे आमच्या बाबाची सायकल आहे ना, आमच्या इथूनच चोरी गेली होती याच घरापासून, आणि त्यांच्या घरापासून पण 2-3 सायकल तिथून चोरी गेल्या होत्या. हा लॉलीपॉप मी फेकून देतो आता, लय सगळा राव राहिला कधीच मला. आणि एक सायकल इथून चोरी गेली, पण कशी गेली ते आम्हाला पण माहित नाही. पण असो, जाऊ द्या, बाबा मस्तपैकी आता नवीन सायकलीवर फिरतील. हा हा हा.
ऋते घेतली बरं का, जी होती मनात तीच आणली दारात.
बाबाच्या दारात ठेवायची ती, आपल्या दारात नको. <laughs> आमच्या बाबाच्या चोरीला नाही गेली आहे ना.
नाही गेली हो.
चला.
यायचं का मम्मी तुला?
यायचं का मम्मी तुला?
हा जाऊ ना.
चल मग.
संदीप थांबा, तो सिनेमॅटिक शॉट घेतो. संदीप इकडे बघ,
ढेरे लाटकू दे, थांब.
सिनेमॅटिक घेतो ना, इकडे बघ. टायर पंक्चर काय पण कसं काय बोलते
पाणी किती उशिरा आणलं आमच्या बाबांनी.
थांब संदीप, सिनेमॅटिक शॉट घेतो पाणी पिताना.
शांत पे पाणी लगेच देऊ राहिलं.
हा.
तिला आंघोळ घातली वाटतं. हा, तिला आंघोळ घालावंच लागते.
मग बाबा तिला रोज आंघोळ आहे.
अ पिवड्या, अ पिवड्या, अ पिवड्या, ढुंबुट पिकलीस तू.
ये बघ बघ.
सफेद केस झाली तुझी. हे बघ, सगळे सफेद केस झाले.
अरे हे व्हिडिओ शीट बघ, शीटच चेंबलं. थांब, मी चालवतो ना आता.
एकदा एकदा बघू द्या ना, तुम्ही घ्या ना बाबा.
ये, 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 ये. वय.
हे थांब थांब, त्यांनी चक्कर नाही मारली, त्याला मारू दे.
बाबाची हाईट बरोबर त्याच्यावर. अरे शीट लय खाली जात.
भारी सीट आहे का चांगली? भारी सायकल आणली.
गेला चक्कर मारायला. तू कुठं चालली लढायला?
हार बी हार पेढे बिडे सगळे.
हे काय इथे सगळं आणलं. म्हटलं तिकडे गेल्यावर मम्मीला घेऊन जावं घरून आणि तिकडे गेल्यावर पूजावं.
अरे बघ किती भारी दिसतो आहे ना. पहिले आम्ही सायकलीवर फिरायचो.
त्यांना तुला चालवायला.
हे तू तुझं सीनच नाही घातलं मी.
नाही ना, लय अवघड आहे.
आता ही असं उभं राहून वळवायचं.
मला नाही येत ते डायरेक्ट.
अरे
हे गाडी स्क्रॅच पडले.
आणि वहिनी
अहो, काय झालंय?
ओ ओ, पडल्या उचलायला येणार नाही. अरे येती.
सायकल चोर, चोर, सायकल चोर.
अरे ही गेली, पडली.
गेली ती सायकल परत.
आज चालली एक क्वार्टर मारून येईन. इकडे एक बारी म्हणून नाही आली आली.
नाही, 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 आले आले आले.
मित्रांनो, मस्करी केली बरं का. असं टिंगल्यावारी लगेच काही सिरियसली घेऊ नका.
हो बाबा.
हे चला.
जाऊन तिला सायकलच घेऊन टाकाव स्कूटी पेक्षा.
नाही, स्कूटी घेऊ त्यांना, आपण या दोघांना स्कूटी घेऊन टाकू. यांचे यांचे जातील बाहेर बाजार बिजार आणायला.
मला तर येतच नाही सायकल.
नको बाबा, पडल्यानंतर परत उचलायला यांना.
हा मम्मी जाते तिथे पाडून बिडून टाकून नको. हे बघा दोन गाड्या आल्या.
थांब.
हा, तुला चालवायची.
तुला येते का मम्मी? कशाला उगाच लागल पायाला बियाला लागल.
मग येते मला.
जाऊ दे मम्मी, तुला नाही येत.
थांब ना, मला येते.
नाही येत तुला.
येते बोल ना.
नाही येत ना, नाही येत ना तुला.
येते म्हटलं ना. थांब.
मम्मी तुला नाही येत.
जा जा
थांब ना.
तुला नाही येत. थांब, मम्मीला नाही येत सायकल पण.
जा चल.
येते मला.
हे बघ, बघ, आताच पाहिलं का?
हो बघा, आत्ताच पडली असती.
आताच बघ सांडली होती तू. आणि असं नाही, काही लोक आहे ना तिकडून असे असे करून चालतात.
धम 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 धम.
थांब, मी चालवते सायकल.
हे सर सर सोड सोड तू तू.
मम्मी धडकू नको बरं का पुढं.
हे बघ, हे बघा, हे बघा. ए बुटूर नाही.
मी आहे ना एक वेळ सायकल चालत होते, इथून पडले तर माझ्या पायाला लागलं होतं म्हणून.
आता घाबरली ना?
मग लागलं बिगलं तर कोण मी निस्तर.
ए, चल आता लवकर नाही डबल शीट घेऊन जातो. इकडून घेऊन जा बाबाच्या घरी डबल शीट, मग मानतो तुला.
नाही, मला नाही जायचं मग.
चला.
कशी सायकल कमेंट मध्ये सांगा. नातवंडांनी घेतली म्हणजे बाबा चालत आले सकाळी.
बाबांना माहित नाही ना अजून?
नाही.
थांब ना, बाबा चालत आले सकाळी, त्यांना बघवलं नाही तर लगेच ते म्हणे सायकल घेतो. 2 महिन्याचा वायदा केला होता, पण त्यांनी आजच सायकल घेतलेली आहे.
मगाशीच म्हटलं आम्ही मगाशी तसं आम्ही बाबांना असं म्हटलो की तुम्हाला सायकल घ्यायची का?
मला.
बाबाच तोंड असं काही बोलला ना, पण हा पण बोलला नाही पण बोलला
थांबा ना, हा बोलू का नाही बोलू, कारण की पहिल्या सायकल अख्ख्या हरवले बाबांनी.
बाबाला नेहमी सायकल आपल्यापासूनच असते. आता हे सायकल डायरेक्ट नवी कोर घेतलेली या बारीने, नेहमी जुन्यातलीच घेतलेली मी.
यावेळेस नवीन घेतलेली डायरेक्ट.
आता त्यांचे नातवंड मोठे झाले ना.
बघूया.
माझ्या आईपतीप्रमाणे मी घेत आले, ऐका नाही विनू. आता त्यांनी बाबाला नवी कोर सायकल घेतली, तर तुम्ही सांगा कशी वाटली कमेंट मध्ये नक्की.
हे बघ, हे बघ, लॉक हे बघ.
सगळे सगळे. हे चला.
चल बाबाला आला दाखवू आपण. चला मित्रांनो, आता तिकडे गेलो बघूया डायरेक्ट. तर आता आम्ही आलोय आजी बाबांच्या घरी. तर बघा आजी बाबा, चला तुम्हाला एक बाहेर एक सरप्राईज द्यायचे. चला बाहेर, बाहेर चला.
बाहेर चला, इथं बोलवलंय गाड्या.
हा, गाड्या भर इथं बोलवलंय.
बाहेर बाहेर जायचे, सरप्राईज.
चला आजीला पण उचला. नाही, आजीला पण घ्या पहिले, आजीला पण घ्या, घ्या लवकर.
तुला म्हणलं होतं, राहू दे.
आजीला पण घ्या.
आई चल बाहेर.
बाबा थांबा, डोळे
आमच्या आजी बाबांचं घर आहे ना छोटे. बाबा डोळे बंद करा हाताने.
हाताने.
बाबा चालत कसे?
हा.
आजीला डोळे बंद करायचे.
बाबांनी एक पायात मम्मीची चप्पल घातली, एक त्यांची.
हा.
सफर आजी म्हणते सफर काय.
हा, बस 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 बस.
तुम्ही डोळे बंद करा, त्यांना पुढे घ्या.
या इकडे अजून पुढे या.
झाकीन ती पुढे आले.
थांबा, डोळे बंद करायचे, थांबा जरा. काय आहे, काय जादू आहे ती काहीतरी.
इकडूनच फोटो.
जादू आहे, जादू.
जादू आहे त्याच्यामध्ये, जादू दाखवायची तुम्हाला.
जादू दाखवतो तुला जादू.
आईचे डोळे बंद करता.
नाही, आजीला पहिलेच नीट चालतात नाही, डोळे बंद केलं काही चालते.
अरे धडकली बाबा. धरा.
अरे लय त्रास देतोय बाबा.
हा, इकडे या बा.
सारखं बाबा, खतम पडशील. तिकडे सारखा तिकडून खेटून चाला.
हा.
बस बस, उघडा डोळे.
हा, उघडा डोळे.
भारी काम झालं.
भारी काम झालं आहे ना?
हा. ना आता न्याने.
आवडली का बाबा?
हा, अगदी भारी आणली मग.
एकदम भारी आहे ना? नवी कोरी. आता ही किती दिवसात हरवायची?
नाही बाबा, ते राजून काम केलं.
हा आजी, आता किती दिवसात हरवायची बाबाला विचारलं.
आता तू विचार.
आ?
सायकल आली बाबाला.
चला, काय नाव ठेवायचं बाबा या सायकलीत तुमच्या?
तुझ्या हाताने ठेव ना.
<laughs> माझ्या हातात.
तुझ्या हाताने ठेव.
मी म्हणलोच ना आजी, मी सायकल करून करून बाबाला.
तो म्हणला तर सायकल घेऊन येईन.
हा, नाही तसं नाही म्हणला.
मग
दादा म्हणले बा एक महिन्याने घेईन म्हणले परत.
हा, <laughs> चला आता पूजा हरबीर घालून घेतो बाबाकडून,
या ठिकाणी पूजा चालू आहे आपल्या सायकलीची.
कारण की पहिलीच सायकल घेतली बाबाला नवीन, त्याच्या अगोदर जुन्याच वापरायची. कारण
तुम्हाला आवडली का नाही सायकल?
बाबाला आतापर्यंत जुन्याच सायकली होत्या.
नको म्हणते.
आवडी आवडी.
आवडली ना, लगेच सायकल धरली. <laughs> घेऊन नाही जाणार आम्ही रिटर्न.
आजीला नाही आवडली. आजी आता तुम्ही मागं बसू शकता.
हा ना मग <laughs> मोठं गॅरेज आहे.
हम बने तुम बने, हम बने तुम बने, एक दुसरे के लिए.
मोठं गॅरेज. एक दूजे के लिए.
मग बाबाने बसून नाही का मला फक्त फोन करा तुम्ही, मी सांगतो मग बाबाला.
तुला म्हणलं तांदूळ नाही दिले.
काही नाही तांदूळ आवर तिला पेढा आहे ना.
हा पेढा आहे ना मम्मी.
तिला पेढा आहे ना.
इकडे ये ना पुढं थोडं. पेढा आहे ना आईला. सायकल आहे लक्ष्मी.
हा मम्मी बोलायला लय गरम झालं, थकला मम्मी तिकडे चालत.
यार सायकल कुठून चालू झालो आज, किती दिवसांत चालवली सायकल.
ए बोला भाऊ,
त्या पाहुण्या
बोला बोला
बोला.
बोला, भारी लागला टिक्का.
बोला तर बोलासारखंच बंद लागला. बोला बा.
हार घालायचा धर धर रे
किती लागन घालायला.
किती चावी लागन गालाला.
ताट.
आजी पेढे सांडवशाल.
जागा खूप कमी आहे या ठिकाणी, तर आपलं असं ऍडजस्ट करून घ्यायचं आहे की नाही. नातवंडांनी आणली पहिल्यांदा सायकल त्यांना, तर बाबा खुश झालेले आहे.
हो.
त्यांना तेवढंच लागत होतं.
बाबाचं पण असं
बाबाला बाजारला जावं लागतं, काही ना काही आणावंच लागतं बाबांना.
दुकान
हो ना.
दुकान लावा लागतं.
पण लावावं लागतं.
कसं बांधतोय ना असं
हा असं Next time scooty नाही, कारण की स्कूटी बाबांना त्यांना येतच नाही.
धर तू, धर Sandeep mobile.
आहे ना आजी?
शिकावं लागतं.
गाडी येते का बाबाला?
नाही नाही, मग फार मोठी टरक.
तर एकदम भारी.
मी इथं बांधलं ना.
आता बाबा तर लय खुश आहे भाऊ, आहे ना?
लय खुशी, खरंच तुझे खुश झाले, मी पण खुश झाले रे.
आहे ना? हा आजी बाबा
मला सामानच कुणी आणून देत नव्हतं. साखर नाही, चहाची बुडी नाही, काहीच नाही.
तेल मीठ नाही, काही नाही. ह्यो कामाला जायचा. मग आता कोणाला पाठवू? माझी दिदी होती तर जात होती.
आता तिथे शाळेला गेली.
हा.
तर आपण सायकलीला पेढा पण ठेवणार आहे या ठिकाणी.
अरे हा, आजी हॉस्टेलला गेली.
पेढे पण आणलेले.
मी ते म्हटलं मग आजी कसं काय असं बोल राहिली, कोणी आणून देत नाही.
धर आई, सगळ्यात पहिला तुला पेढा.
हो.
अगं मालकाला दे, चालक मालकला दे.
धरा दादा तुम्हाला पेढा.
हा, आणि बाबा आता
धर अतुल तुला पेढा.
पेढे खाओ एडे मत शाने हो जाओ.
धर घरामध्ये दे पेढा. घरा तिकडं
इकडे घरात.
अगं बाई बाई बाई, पेढा
धर पोला
थांब आता.
या भोला भाऊला पेढा द्या पहिले.
पेढा घे.
भोला भाऊने लय कष्ट केले.
धर विनू तुला पहिला पेढा.
मी खाईल पेढा, आता सगळ्यात जास्त होईल येडा.
धर तुला पण पेढा. आणि सगळ्यांनी या पेढा खायला.
तुम्हाला पण पेढा खायला मस्त पैकी आम्ही पेढा खातोय. सायकलीचे पेढे हे. हा, काय मामी बोलली?
हा, सायकलीचे पेढे आम्ही पण पेढा खाते, तुम्ही पण या पेढा खायला.
मम्मी, पेढा भारी आहे.
आता अजून थोड्या दिवसांनी बघूया, यांच्या घराचं पण बघायचंय जरा, पण पैसे नाहीये ते घर.
चालू आहे जरा विचार, पावसाळा उद्या.
हा, पावसाळा गेला का मग घराचं पण थोडं थोडं काम करून देईन त्यांना.
आहे ना आजी, करायचं ना?
हा, गोड गोड केलं माझ्या नातवंडानी, लेकीनं. तुम्ही केलं, तुम्ही
हा
तुम्ही केलं, तुम्ही दिलं म्हणून आम्हाला त्यांनी दिलं.
हा.
हा, चला मम्मी, झालं.
तर या ठिकाणी बघा अशी आपली पूजा झालेली आहे, साधी भोळी.
अरे पेढा किती पण खाल्लं तरी खाल्ल्यावानी वाटणार.
हा ना मम्मी, असं काय झालं?
पोरीला दे एक.
हा, वहिनीला पण द्या.
तिला घेऊन गेलो ती म्हणजे मम्मीची मला म्हणली.
तर चला.
रंजनाला दे.
तर चला मित्रांनो, हा आता व्हिडिओ असं इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
धर ना तुझा बार केला, धर तुझा बार.
चला बाय. चला आजी, बाय करा.
ए लावू.
बाय.